व्यासपीठावर विराजमान सर्व अतिथीगण, सर्व पदाधिकारी, इथे उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कालपासून मी बघते, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे सगळे लोक शाळेतले न थकता काम करतायत. आणि विशेष म्हणजे उभेच्या उभे तरुणांना लाजवेल एवढा उत्साह या शिक्षकांमध्ये आहे. उभेच्या उभे सगळेच्या सगळे, अगदी कापडणीस सर सुद्धा, ज्यांचा प्रशासक उभा असतो ते कर्मचारी सदैव उभे असतात. सर, तुमच्या या कार्यक्रमाचं मी नियोजन बघताना मला कळलं आहे की जर प्रशासकच बसत नसेल तर शिक्षक बसतील कसे? आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन, बिरारीस मॅडमचं वक्तृत्वावर इतकं छान प्रभुत्व हे मला म्हणजे अनेकदा मी अनुभवलेलं आहे आणि दिवसेंदिवस त्यांच्या वक्तृत्वाच्या कलेमध्ये मॅडम वाढ होते. आणि खरोखर आदरणीय हिरे साहेबांच्या, पप्पा साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त जे जो प्रेरणा दिन आहे, प्रेरणा दिन सुरू झालेला आहे, तर तो प्रेरणा देऊन जातोय सर्वांनाच, अगदी विद्यार्थ्यांपासून तर सर्व शिक्षकांपर्यंत प्रेरणा देणारा असा हा प्रेरणा दिन आहे. मी येतानाच व्यासपीठाला पहिले नमस्कार केला, कारण मलाही याच व्यासपीठाने प्रेरणा दिलेली आहे. माझे अनेक वर्षांपासूनचे स्पर्धक मी या स्टेजवर आणते, अनेक वर्षांपासून आणते आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद वाटेल की या व्यासपीठाने याच व्यासपीठाने माझे जे विद्यार्थी घडवलेले आहेत प्रेरणा दिनानिमित्त, ते आज कोरिओग्राफर आहेत, डान्स कोरिओग्राफर. त्यामध्ये विशेष नाव घेऊ इच्छिते, शिंपी मॅडमची पुतणी आहे काजल भामरे, इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाऊन आलेली आहे. ती एक माझीच विद्यार्थिनी या स्टेजवर पहिली आलेली आहे, दरवर्षी पहिलं बक्षीस घेऊन जायची काजल भामरे. आणि मी काल सोबत आणलेली होती जी नृत्य दिग्दर्शिका उत्कृष्ट अख्ख्या जोडग्याचे गीत बसवते, ती सगळे इंग्लिश मीडियमपासून प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळेचे डान्स बसवते, तीही मला याच व्यासपीठाने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि खरोखर प्रेरणा दिन हा कसा असतो हे आता पप्पा जिवंत नाहीत, पण पप्पांच्या स्मृतीनिमित्त त्यांच्या प्रेरणा अखंड चालू राहतील. आणि पप्पा साहेबांना मी विनम्र अभिवादन करून मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानते. माझे मनोगत संपवते. जय हिंद.
धन्यवाद मॅडम. केले मार्गदर्शन, दिले नवविचार. धन्यवाद आपले, खूप खूप आभार.